आशिया खंडामध्ये अग्रेसर असणारे एक नावाजलेली बँक ती म्हणजेच अहमदनगर जिल्हा सहकारी बँक. आता ही बँक आहे ना सध्या एक वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकली आहे आणि त्याचं कारण म्हणजे आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील काही राजकारण्यांनी केलेले विधान. जसं की आताच आमदार तनपुरे, प्राजक्त तनपुरे यांनी सुद्धा एक विधान केलं, ते म्हणजे काय की या बँकेमध्ये जे 700 कर्मचाऱ्यांची जी भरती केली जाते ती भरती वर्कवेल नावाच्या एका नवीन रजिस्टर झालेल्या कंपनीद्वारे करण्यात येते. आता ही नवीन कंपनी म्हणजे जवळपास 2020 साली चालू झाली, म्हणजे जवळपास 4 वर्ष जुनी कंपनी म्हणता येईल. परंतु तरी पण हिला कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करण्याशिवाय दुसरा कोणताही अनुभव नाही असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळे या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट का गेलं हाही त्यांचा प्रश्न आहे. कारण जे की शासनाने जे ठरवलेल्या ज्या काही 7 कंपन्या आहेत, जसं तुम्ही बघाल की TCS आहे, MKSL आहे, अशा नावाजलेल्या MNC कंपन्या असताना या कंपनीला हा कॉन्ट्रॅक्ट का दिला असा त्यांचा प्रश्न आहे. त्याचसोबत या बँकेने या कंपनीच्या माध्यमातून जी 10 मार्काची तोंडी परीक्षा का करण्यात येते, का घेण्यात येते हाही त्यांचा प्रश्न आहे, जो की रास्त आहे. असो असे त्यांचे विधान होते. याच सोबत ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी सुद्धा एक महत्वाचं विधान केलं, ते म्हणजे काय की काही मुठभर कारखानदारांमुळे कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे, त्या कर्ज वाटपामुळे ही जी बँक आहे ही डबघाईला जाईल असं त्यांचं विधान सुद्धा हे त्या ठिकाणी ते करण्यात आलं होतं. तर हे विधान सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण जर आपण नीट बघितलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार पूर्ण तारणखत न घेता कर्ज देण्यात आलेलं आहे, म्हणजे अगदीच हे जे कर्ज देण्यात आलं हे अगदी खिरापती सारखं देण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे. असो या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस अभ्यास करण्यात आला त्यावेळेस आम्ही थोडासा अभ्यास केला आणि त्यातनं आम्हाला एक जाणून आलं, ते म्हणजे काय, या बँकेद्वारे जर तुम्ही बघाल तर जे काही व्हेकल डिपार्टमेंट आहे त्या व्हेकल डिपार्टमेंटच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा दुरुस्तीसाठी आणि पेट्रोल आणि डिझेलसाठी जवळपास 2022-23 मध्ये 79,36,000 रुपये खर्च करण्यात आला होता. जबरदस्त मोठा आकडा आहे, परंतु याची सीमा गाठली गेली ती 2023-24 मध्ये, कारण या वर्षीचा हा आकडा आहे 100 लाख म्हणजे जवळपास 1 कोटी. या व्यतिरिक्तही आमचं जास्त जे आम्हाला जे एक आकडा जो आम्हाला थोडासा धक्का बसण्यासारखा वाटला तो होता संगणक प्रणालीकरणाचा. आता संगणक प्रणालीकरण हा थोडासा अवजड शब्द आहे मराठी भाषेमध्ये, पण याला सिंपल मी तुम्हाला सांगेल ते म्हणजे काय, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल किंवा आयटीच्या रिलेटेड जे काही वर्क केलं असेल, कॉम्प्युटरच्या रिलेटेड जे काही वर्क केलं असेल, याच्यामध्ये जवळपास बँकेने 124 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केले किंवा त्याची तरतूद करण्यात आली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. याच सोबत जी जिल्हा बँकेसाठी जे नवनूतनीकरण करण्यात आलं त्यामध्ये 10 ते 12 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय. एवढे सगळे मोठे आकडे ऐकल्यानंतर खरंच यावरती बँकेने एक पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावरती जे आरोप करण्यात येत आहेत त्या आरोपांना उत्तर देणं गरजेचं आहे. नाहीतर अहमदनगर जिल्ह्यातील जे शेतकरी व जे लोक आहेत ज्यांचा या बँकेवरती विश्वास आहे, तर ही बँक बंद व्हायला नकोय, ही खरंच डब व्हायला जायला नकोय, ही खरंच डुबायला नकोय, कारण यामध्ये अहमदनगरमधील प्रत्येक व्यक्तीचा खूप विश्वास आहे. कारण या बँकेमध्ये जवळपास ऑथराईज जर तुम्ही बघाल तर 6 कोटी म्हणजे जवळपास 50 रुपयाने 2022च्या रिपोर्टनुसार शेअर्स त्या ठिकाणी आहेत. त्याचनुसार जर तुम्ही बघाल, 2022चाच हा रिपोर्ट सांगतोय, सबस्क्राईब केलेले जवळपास सबस्क्रिप्शन बेस ज्याला आपण म्हणतो असे 1000 रुपयाचे जवळपास 10,000 शेअर्स त्या ठिकाणी आहेत. म्हणजेच थोडक्यात कोटींची उलाढाल असणारी ही बँक आहे आणि ही जर बँक जर डबघाईला गेली किंवा डुबली तर ते खूप जास्त धोकादायक असू शकतो. मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण गोष्टीबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या YD Baba Ke Bol या पेजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.